मित्रांनो, कटफळ बारामती या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचं नियोजन केलेलं आहे आणि कटफळकरांनी जोरदार चांगल्या पद्धतीचं नियोजन करून बैलप्रेमी जे आहेत सगळे त्यांना, बैलगाडा प्रेमी जे आहेत त्यांना सगळ्यांना एक आनंदाची बातमी दिलेली आहे आणि याच मैदानावरती बैलगाडांची शर्यती जोरदार चालू आहेत. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी दाखवतोय, आत्ता मी उभा आहे ज्या ठिकाणाहून बैलगाडा स्टार्ट केली जाते, सुरुवात केली जाते, अशा ठिकाणी मी आता उभा आहे आणि या ठिकाणावरूनच बैल सोडली जातात. जे मेन असतात बैल सोडणारे बापू, बापू म्हणजे प्रसिद्ध आहेत, ते बापू या ठिकाणाहून बैल सोडतात. आणि मित्रांनो, जी खरी मेहनत कसोटी असते ती याच ठिकाणी असते. बैलाचा पाऊल जरी लाईनच्या पुढे पडला तरी बैलाची गाडी ही फॉल केली जाते. अशा ठिकाणी मी उभा आहे आणि मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल चक्क धुरळा उडतोय सगळ्या बैलांच्या पायाचा, नख्यांचा धुरळा उडतोय आणि जेव्हा बैल धावत पळतात तेव्हा सगळा त्या मैदानावरचा धुरळा धुरळा आपल्याला दिसतोय. मित्रांनो, आता ही गाडी तुम्हाला दिसत असेल, गाडी नुसती त्यांनी झोपण्यासाठी त्या झुंपून फक्त लाईनला उभा केलेले. तर आता इथून सोडणार आहेत गाड्या. तर जे सोडतानाचा जो क्षण असतो तो सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि इथून जो स्टार्ट करतो, जो चपळपणा स्टार्ट करतो तो जिंकतो. तर मित्रांनो बघता आता तो बघितला असेल बैल कसा पुढं आला एकदमच. हे बैल म्हणजे फक्त रेसीचे बैल आहेत, हे फक्त धावण्यातली बैल आहेत. त्यांना फक्त ह आवाज आला की ते धावत पळतात, सुटतात. मग ते कोणाचा बी आवाज असू द्या, बैल ऐकत नाहीत. बैलांना भरपूर खाद्य दिलेलं असतं. बैल सुटलेले आहेत, गाड्या सुटलेल्या आहेत. आणि मित्रांनो बघा चक्क तुम्ही आता किती स्पीडने गाड्या पुढे गेलेल्या आहेत. बापूंनी गाड्या सोडल्या आणि त्यांचा स्पीड बघा, काही क्षणामध्ये ते अंतर पार करतात. परत एकदा बापू आता गाड्या सोडणार आहेत, दुसऱ्या गाड्या. तर फक्त तुम्ही त्यांच्या झेंड्याकडे बघा, त्यांच्या आणि पुढं असणाऱ्या त्या बैलांकडे बघा. बैलांचा स्पीड एकदम शांत, सगळं स्तब्ध वातावरण आहे आणि काही क्षणात बापू आता गाड्या सोडतील. झेंडा खाली पटकन आला की बैल एकदम स्पीड घेतात. एस सुटली बैलगाड्या आहे बघा. धावपळ जितकं चतुरपणा तिथं अवलंबू लागतो तरच मेळ त्या मैदानावरती जुळतो. आणि अशा पद्धतीमध्ये बघा तुम्ही आता विचार करा. आणि समोरून गाड्या आलेल्या आहेत बघा, आता सुटलेल्या गाड्या बघा. एक बैलगाडी एक मैदानाच्या बाहेर गेलेली आहे आणि ह्या समोरून गेलेल्या गाड्या बघा. तर तुम्हाला मी दाखवतोय आता ही जी गाडी आहे ती कुठे गेली तुम्हाला दाखवतोय हे बघा. आणि ह्या गाडीवरच्या ड्रायव्हरने चक्क उडी मारली, गाडी पट्टीच्या बाहेर गेलेली आहे आणि फाटीच्या बाहेर गेल्यामुळं गाडी लांब गेली. बैल दोन बैलच, त्याला ड्रायव्हर नाही काय नाही आणि गाडी नुसते पुढं पुढं पळते, ड्रायव्हर नाही काय नाही. तुम्हाला मी झूम करून दाखवतोय बघा, ह्याच्यावरती ड्रायव्हर नाही तरीसुद्धा बैल पळतात. त्यांना टार्गेट फक्त पळायचंच असतं आणि बैल धावतात. कुठपर्यंत बैल गेलेत त्याच्यावरती ड्रायव्हर नसून सुद्धा बैल पळतात. म्हणजे बैलांना वळण कसं आहे बघा. आता मी आणखीन तुम्हाला झूम करून दाखवतो, बैल बघा कुठपर्यंत आहेत, आहेत का ते थांबायला नाव घेत नाहीत. त्यांचा माणूस, त्यांचा मालक, बैलगाड्याचा मालक मागं पळतोय, परंतु ते बैल काय ऐकायला तयार नाहीत. आता कुठपर्यंत थांबतात. तर व्हिडिओ कसा वाटतोय, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक.